नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर प्रेग्नन्सी रिलेटेड आणि बेबी केअर रिलेटेड व्हिडिओ येतच असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यांमध्ये म्हणजेच पहिल्या तिमाहीमध्ये कोणकोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत ते आपण पाहणार आहोत. कारण प्रेग्नन्सीचे सुरुवातीचे 3 महिने हे खूप महत्त्वाचे असतात. या 3 महिन्यातच बाळाची वाढ होत असते, बाळाचे अवयव तयार होत असतात, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते. प्रेग्नन्सीच्या आधी ज्या तुम्हाला सवयी असतात त्या बदलाव्या लागतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यांमध्ये अजिबात करू नये, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये म्हणजेच पहिल्या तिमाहीमध्ये बऱ्याचशा गर्भवती स्त्रियांना उलट्या होणं, मळमळ होणं, छातीत जळजळणं, भूक न लागणं यासारखे सिम्पटम्स दिसत असतात. आणि हे सगळे सिम्पटम्स हे कॉमन आहेत. 90% स्त्रियांना असे सिम्पटम्स दिसतात. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये बऱ्याचशा गर्भवती स्त्रियांना काही खाऊ नये, पिऊ नये असं वाटत असतं. परंतु प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही योग्य तो डाएट फॉलो केला पाहिजे. आता प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये काय खाऊ नये, तर आपल्यापैकी बऱ्याचशा स्त्रियांना प्रेग्नन्सीच्या आधी जास्त प्रमाणात चहा, कॉफी, कोल्ड्रिंक पिण्याची सवय असते. पण प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंकचं प्रमाण हे कमी केलं पाहिजे किंवा पूर्णपणे टाळलं तरी सुद्धा चालू शकतं. कॉफी, चहा, कोल्ड्रिंक यासारख्या पदार्थांमध्ये जास्त प्रमाणात कॅफेन असतं, त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये कॅफेनयुक्त पदार्थ टाळावे, कारण कॅफेनचा वाईट परिणाम बाळावर होऊ शकतो. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंकचं प्रमाण खूप कमी करावं. दिवसातून तुम्ही 1 ते 2 वेळाच चहा किंवा कॉफी पिऊ शकता. त्याचबरोबर गरोदरपणात कच्चं दूध पिऊ नका. जर तुम्हाला कच्चं दूध पिण्याची सवय असेल तर ती बंद करा, कारण बाळाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही गरोदरपणात फळं भरपूर खाऊ शकता, पण बाजारातून आणलेली फळं ही खाण्याआधी स्वच्छ धुवून घ्या, कारण आजकाल बाजारात येणाऱ्या फळांवर भरपूर प्रमाणात कीटकनाशकांची फवारणी केली जाते. त्यामुळे ती खाण्यापूर्वी तुम्ही स्वच्छ धुवून मगच खाल्ली पाहिजे. भाज्या सुद्धा तुम्ही स्वच्छ धुवून मगच त्या शिजवून खाल्ल्या पाहिजेत. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर अर्ध कच्चं चिकन, अर्ध कच्चं अंड किंवा अर्ध कच्चं मटण खाऊ नका. व्यवस्थित शिजवून मगच चिकन, मटण किंवा अंड खा.
प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अल्कोहोल सेवन करायचं नाहीये, कोणत्याही प्रकारचं मद्यपान, धूम्रपान करायचं नाहीये, त्याचा सुद्धा त्रास बाळाला होऊ शकतो. जर तुमच्या आजूबाजूला धूम्रपान होत असेल तर तिथे तुम्ही थांबू नका, कारण त्याने सुद्धा बाळाला त्रास होऊ शकतो. जर प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये तुम्हाला कोणता नॉर्मल त्रास होत असेल, जसं डोकेदुखी, सर्दी, तर यावर तुम्ही स्वतःहून गोळ्या घ्यायला जाऊ नका, डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या घ्या. कारण जर तुम्ही स्वतःच्या मनाने गोळ्या घ्यायला जाल तर त्याचा त्रास तुमच्या बाळाला होऊ शकतो. कधी कधी मिसकॅरेज होण्याचे सुद्धा चान्सेस वाढतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या गोळ्या तुम्ही स्वतःच्या मनाने घेऊ नका, कारण प्रेग्नन्सीचा सुरुवातीचा महिने म्हणजेच पहिली तिमाही ही खूप महत्वाची असते आणि या महिन्यांमध्ये खूप काळजी घ्यायची असते. I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल की प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ज्यामुळे बाळाची वाढ व्यवस्थित होईल आणि बाळाची काळजी सुद्धा व्यवस्थित घेतली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.